दादा, बघतोय की ज्या पद्धतीची मराठा उपसमिती स्थापन करण्यात आली होती, अगदी तशाच पद्धतीची ओबीसी उपसमिती सुद्धा स्थापन करण्यात आलेली होती. त्या बाबतीमध्ये जर पाहिलं तर बावनकुळे यांनी श्वेतपत्रिका काढावी अशी मागणी केली होती. काय
तेच आमचं बावनकुळेंना विचारणं आहे. बावनकुळे साहेबांची काल भाजपच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींच्या MAHARASHTRA प्रभारीपदी नेमणूक झाली आणि मग ते आता त्यांचा झंझावती दौरा चालू करतील. बावनकुळे साहेब, तुमच्याच अध्यक्षतेखाली मिटिंग झाली, तिथं पंकजाताई होत्या, तिथं श्वेतपत्रिका काढायचं ठरलं, बनावट खाडाखोड केलेले, ओव्हर रायटिंग केलेले कुणबी दाखले. कालच एक घटना संभाजीनगरची उघडकीस आलेली आहे. जिल्हा परिषद शाळेमधलं निर्गम रजिस्टर ज्याच्यावर नोंद असती त्याच्यावर जाऊन त्या इच्छुक उमेदवारांनी खाडाखोड केलेली आहे, चोरी करून रात्री दरवाजा तोडून एवढी डेअरिंग होती.
चोरी करून रात्री दरवाजा तोडून
बावनकुळे साहेब, नक्की तुमचे डोळे कधी उघडणार आहेत? का बैल गेला आणि झोपा गेला? का तुमचं फक्त पक्षाचंच तुम्ही जबाबदारी घेतली? तुम्हाला जर ते जमत नसेल तर तुम्ही सरळ राजीनामा द्यावा. दुसरा ज्याला वेळ असेल तुमच्या पक्षकार्यातनं अशा एखाद्या मंत्र्याला ते द्या. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागलेल्या आहेत, जवळजवळ MAHARASHTRA मध्ये छप्पन्न हजार जागा ओबीसी साठी रिझर्व्ह आहेत. त्या पण त्या बाठिया कमिशनने घालवल्या, त्या आम्ही लढून आणल्यात चौतीस हजार जागा. आता त्या जागा या अशा दाखल्यांनी खाडाखोड करून जाणार असतील तर तुमचे ते श्वेत पत्रिका, काळी पत्रिका, पिवळी पत्रिका कधी आणणार बावनकुळे साहेब? त्यामुळं आमचं त्या चॅनलच्या माध्यमातून बावनकुळेंना म्हणणं आहे की तुम्ही जर त्या पदाला न्याय नसताल देणार तर तुम्ही तेवढं सौजन्य दाखवा. मला वेळ नाहीये, मला पक्षाचा काम करायचंय, दुसऱ्या कुणाला तरी जबाबदारी द्या. इथं आमच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे. आमचे हे सगळे लोकप्रतिनिधी आता इथं मुळशी तालुक्यातले आलेले आहेत, आमचे दहा दहा वीस वीस वर्ष राबतात हो पक्षामध्ये, पण हा प्रस्थापित आमदाराचा पाहुणा येतो, भाऊ येतो, साडू येतो, मेवणा येतो आणि पत्नी येते, मुलगी येते आणि मग ते कुणबी दाखला काढतो आणि मग म्हणतो नाही यावेळेस तुम्ही जरा बसा, तुम्हाला सोसायटी देतो, तुम्हाला हे देतो.
पत्नी येते, मुलगी येते.
आणि आमचे बांधव आणि हे सगळं आमचे सगळं साधा आम्हाला पंचायत समितीत सदस्य होऊन देत नाही. आमची बालवाडी ज्या राजकीय प्रतिनिधित्वाची आहे ती पंचायत राज घटना कलम दोनशे त्रेचाळीस नी त्र्याण्णव सालानंतर घटना दुरुस्तीनंतर आम्हाला कुठेतरी अधिकार दिले. कुंभाराला, न्हाव्याला, कायकाड्याला, वडाऱ्याला, अहो त्याचे कोण बाबा हे मानणार आहे? कोण आमच्या अडचणी त्या गावगाड्यामध्ये मानणार आहे? आणि याच्यासाठी जे राजकीय आरक्षण दिलंय ते हे कुणबे जे दाखले चालू झाले ते दोन हजार चारचा काँग्रेसच्या काळात आलेला तो शासन निर्णय, तेव्हापासून जे आम्हाला कॅन्सरची लागण झाली, आता चौथ्या स्टेजचा कॅन्सर टाकलाय या देवेंद्र फडणवीसांनी त्या दोन सप्टेंबरच्या जी आरच्या माध्यमातून. आणि त्याला सगळ्यांनी त्यांच्या त्या आपण जे म्हणतो ना त्या पालखीला सगळ्यांनी खांदा लावला, मग शरद पवारांनी लावला, त्या एकनाथ शिंदेनी लावला, सगळ्यांनी लावला.
आणि हा जर जी आर कॅन्सल नाही झाला तर या कॅन्सर आमचा अख्खा ओबीसी समाज पोखरून टाकल, मारून टाकल. आम्हाला साधा ग्रामपंचायतचा सदस्य होणार होता येणार नाही, सरपंच होता येणार नाही, त्या पंचायत समितीचा सदस्य होता येणार नाही. त्यामुळे परत तोच जो काळ होता दोनशे वर्षापूर्वीचा गुलामीचा जोहार मायबाप, ते जोहार करावा लागल. त्यामुळं हे जे प्रस्थापित पक्ष आहे, आणि आता म्हणतात मग तुम्ही दुसरा पर्याय द्या, का पर्याय द्यायचा? आमच्या इथं काय यांनी काय उगीच काम केलं नाही का?
काम केलं नाही का वेगळं?
उगीच सतरंजा उचलल्यात. आणि ज्यावेळेस न्याय द्यायची वेळ येते त्यावेळेस तुमचा पै पाहुणा आठवतं, मग आम्ही जावा तुम्ही दुसऱ्या पक्षात जावा, अजिबात चालणार नाही. आणि आता फक्त आम्ही आमची एक जागा नाही मागणार. ओबीसीनो एका जागेची भीक मागू नका, यांना फेकून मारा ती जागा घ्या, तुम्हाला आंदण आहेर तुम्हाला. बाकीच्या नऊ जागेवर आपला पॅनेल करायचा, ओबीसी बहुजन आघाडी करा, आपल्या एस सी एस टी समाजातल्या बांधवांना घ्या. आणि ह्या प्रस्थापितांना तुम्ही नाही ना खुर्चीवर लाद घालून खाली पाडलं त्याशिवाय आपलं अस्तित्व टिकणार नाही, तुमचे राजकीय अस्तित्व टिकणार नाही. आणि एकदा तुम्ही राजकारणात सत्ते वाचून सकळ कळा झाल्या अवकळा हे सांगितलेलं आहे. जर तुम्ही जर आता नाही भांडला, ही शेवटची अटीतटीची लढाई आहे, तर तुमच्या पुढच्या दोन वर्षात तुमच्या जागेवर आरक्षण येणार, कुठेतरी काहीतरी पाडणार, तुम्हाला कुठेतरी अडकवणार. मग यासाठी अस्तित्वासाठी राजसत्ता पाहिजे आणि त्यासाठी आता अटीतटीची लढाई आहे, सगळ्यांनी एक होऊन लढलं पाहिजे. नाही तिकीट दिली हक्क आहे आमचा. शरद पवारांनी भूमिका घेतली, पण त्याच शरद पवारांनी याच पुण्यातले खा महापौर प्रशांत जगताप हे कुणबीच्या दाखल्यावरून आले होते, दत्ता धनकवडे, किती नावं सांगू. त्यावेळेस तुम्हाला वाटलं नाही खऱ्या कुणबीनं खऱ्या ओबीसींना न्याय दिला पाहिजे? ज्यावेळेस अख्खा गाव कुणबी झाला आणि आता तुम्ही म्हणताय. त्यामुळे पवार साहेब आम्हाला सगळं कळतंय, हे सगळं कळतंय.
कोंड्यात येते
तुमची केवलवाणी धडपड कशासाठी आहे तर बाबा हे एक ओबीसीची जागा द्या, नाही तर हे आपले सगळे पाडतील, म्हणून त्या बाकीच्या खुर्च्या वाचवण्यासाठी एक यांना द्या. तरी पण लबाडाचं अवतन जेवल्याशिवाय खरं नाही. चव्वेचाळीस जागा रिझर्व्ह आहेत. शरद पवारांचा पक्ष या चव्वेचाळीस जागांवर मूळ ओबीसीला किती तिकीट देतो? आणि तिथं तुम्ही क्रायटेरिया लावू नका, निवडून यायची त्याची ताकद आहे का, खर्च करण्याची तयारी आहे का?
पैसे आहेत का
आरक्षणच त्यासाठी दिलंय. का दिलंय तर प्रस्थापितांसमोर आम्ही टिकणार नाही म्हणून त्या आमच्या बापाने संविधानामध्ये दोनशे चाळीस कल दोनशे त्रेचाळीस कलम टाकलं आणि ते घटना दुरुस्ती झाली त्र्याहत्तरावी चौऱ्याहत्तरावी त्र्याण्णव साली.
म्हणून तर
आमची कॅपॅसिटी नव्हती पण आमचं प्रतिनिधित्व पाहिजे राजकारणात म्हणून ते दिलेलं आहे. त्यामुळे तो क्रायटेरिया जर लावला तर मग आम्ही कोणता क्रायटेरिया लावायचा ते आम्ही सांगू.
दादा, आपण पाहिलं की ज्यावेळेस मनोज जरांगे पाटील आंदोलन करत होते, सर्व पक्षीय मराठा नेते त्यांच्या समर्थनार्थ पुढे आलेले होते. असं ओबीसींच्या बाबतीमध्ये का होत नाही?
होईल.
नक्कीच होईल ना, पण झालंय काय माहिती का, ह्यालाच तर सामाजिक मागासले पण म्हणतात ना. आमच्या बोटावर मोजणे इतके इतके नेते आहेत, मग आमच्या नेत्यांच्या मागे ईडी लावायची, आमच्या नेत्यांच्या मागे दुसरं कुठला तरी एखादा खुनाचा हे लावायचा, पक्षाचे प्रमुख यांचे सगळे, ते जिल्हाध्यक्ष यांचे, कारखाने यांचे, त्यामुळं काय आमच्या जिल्हा बँका यांच्या, आमचे जे कोण एखादा असतो तिथला तालुक्यातला नेता, त्याचं कुठेतरी लोन प्रकरण असतं, त्याच्या घरातलं कुठेतरी कारखान्यात कामाला असं, करणार काय? हीच परिस्थिती बदलायची. ही आता ही सामाजिक लढाई आहे. स्वातंत्र्य मिळालं असेल पण आमच्या ओबीसींना स्वातंत्र्य मिळालेलं नाही आणि यासाठी आम्ही आता ही मोड बांधतोय. आमच्या बरोबर एस सी एस टी बांधव घेणार आणि नक्कीच परिवर्तन घडेल. कष्ट आहे, आम्हाला फिरायला लागेल, हल्ले सहन करायला लागतील, होता ते करणार, आम्ही सोडणार नाही. नक्की दोन चार वर्षामध्ये MAHARASHTRA त चित्र वेगळं असेल आणि ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ह्या ठिणगीचा वनवा ह्या मुळशी तालुक्यातनं पेटणार आहे. हे आमचे बांधव, हे आता या MAHARASHTRA ला सांगतो, सुरुवात झालेली आहे. मुळशी पॅटर्न हे नाव बदनाम झालेलं आहे, पण हे हा मुळशी पॅटर्न ओबीसींचा आणि बहुजनांचा हक्क अधिकाराचा हा MAHARASHTRAत चालणार आहे. तुम्ही बघा, हे मुळशीवाले MAHARASHTRAमध्ये क्रांती करणार आहेत आणि यांच्यातलाच पुढचा आमदारकीचा एक चेहरा असणार आहे.
तुम्ही प्रचारासाठी जाणार आहात सगळे MAHARASHTRA?
शंभर टक्के जाणार, जिथं जिथं बोलवतील तिथं जाणार.